कळंबोली येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मिरवणूक मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच सुधागड शाळेमध्ये धनगर समाजाचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याकरिता प्रमुख पाहुणे बाबासाहेब देशमुख, शेकाप अध्यक्ष, अध्यक्ष महाराष्ट्र पुरोगामी युवक संघटना DDSR group Rahul Hazare, आयोजक अध्यक्ष सतीश धायगुडे, उपाध्यक्ष आनंदा माने, विकास ठोंबरे, विश्वनाथ राजगे, शामराव ठोंबरे आदी कार्यकर्ते मान्यवर यावेळी उपस्थित होते.
कुटुंबे यांचा यथोचित स्वागत आणि सन्मानाचा सोहळा या ठिकाणी या मंचावरती.
मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे आहे. कोऑपरेटिव्ह बँक कळंबोलीचे डायरेक्टर येणे साहेबांचा यथोचित स्वागत.
ही याच ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर भोजन केल्याशिवाय कोणीही जाऊ नये या स्नेह
जयंतीनिमित्त आज कळंबोलीमध्ये हजर असलेले आमचे भावी आमदार बाबासाहेब देशमुख साहेब आणि स्टेजवर असलेले माझे सर्व मान्यवर आणि समोर असलेले माझे समाज बांधव आणि बंधू भगिनी, मला जास्त काही राजकीय भाषण करता येत नाही, कारण की मी राजकीय हस्तक्षेपासाठी आलो नसेल, पण राजकीय माणसं घडवायची ताकद तर 100% आपल्यामध्ये आहे. देशमुख साहेब, सर्वप्रथम जसं खर्जे सरांनी मांडलं तसं खरं आहे, सत्य आहे, कारण मी जास्त मोठा नाही, कारण तुमची बसलेल्यापैकी मी खूप छोटा आहे वयाने तुमच्यापेक्षा, परंतु जे दिसतं त्याच्यावरती सत्य परिस्थिती खर्जे सरांनी मांडलेली आहे आज. जसं कळंबोलीमध्ये आज आपला एक जर नगरसेवक नसता तर अहिल्यादेवीची भवन बनलं हे त्यांनी जर महानगरपालिकेने मांडलं नसतं ना तर 500% कोणी पण मायकाला येऊ द्या, आपल्याला अहिल्यादेवीची जे जे भवन आहे ना ते मिळालं नसतं. आणि त्यांनी सातत्याने प्रयत्न करून महानगर साहेबांनी आज तागायत मिटिंगा घेऊन, मला माहिती आहे की किती मिटिंगा घेतल्या, आमदार साहेबांच्या दारात गेलो ना आमदार साहेबांनी आपल्याला सपोर्ट केला, कारण आमच्या समाजाचा आजपर्यंत दादांवरती प्रेम आहे आणि दादांनी त्याच्या बदल्यात आम्हाला हे भवन आमची मागणी मान्य केली, त्यामुळे आम्ही त्यांचा आभारी आहे.
देशमुख साहेब, मी मागल्या एक 7 तारखेला मला वाटतं मी करंजड्यामध्ये जयंतीला गेलो होतो. तर गेल्यानंतर लक्षात आलं की तिथल्या सरपंचामुळे आपल्याला एक छोटीशी जागा भेटलेली आहे तिथं, आणि त्या जागेमध्ये आपल्याला बसायला सुद्धा बाहेर आजूबाजूवाल्याने असं लाकडे मारलेत की तुम्हाला तिथं बसायला सुद्धा जागा राहिली नाही पाहिजे. त्या मला वाटतं इथे हजर पण असतील त्यापैकी. पण आम्ही त्या जयंतीमध्ये आम्ही त्या सरपंचाला बोललो की साहेब, तुम्ही एक हात पुढे घेतलेला आहे, अजून एक हात पुढे घ्या, आता आम्हाला फ्री जागा नको. त्या जागेमध्ये जो तुमच्या आसपासची जागा 1-2 गुंठ जागा घ्या, 50% समाजाच्या जीवावरती मी 50% अमाऊंट भरीन आणि 50% बसलेला हा माझा समाज करील. कारण की आज आपण जेवढे आपले मुंबई, नवी मुंबई याच्यामध्ये जे आपले भवन आहेत हे सगळे उपकाराचे भवन आहेत, हक्काचं एकही भवन नाही. कामोठ्याचं मंदिर असेल, परत ना आपलं ह्याच्या मानपूरमध्ये मंदिर असेल, हे हक्काचं मंदिर आज पण नाही. तिथल्या स्थानिक नगरसेवक यांचं आज बी आपल्यावरती उपकार काय आहे की तुम्ही जर आम्हाला पॉलिटिशियनमध्ये विरोध केला ना, तुमच्या मंदिराला खालून डोळा लावलाच बघा, मग तुम्ही परत त्यांच्या दारात जाताय, साहेब एवढं वाचवा, मग आम्ही आहे तुमच्या मागं. लावणारे पण हेच आहे आणि काढणारे पण हेच आहे. कारण कामोठ्याचं मंदिर जेव्हा पडलं होतं ना तेव्हा मला माहित आहे की आतमध्ये काचबुड्या अधिकाऱ्यांना कुणी केल्या होत्या, आणि त्या अधिकाऱ्यांच्या संपर्कात मी होतो. अधिकाऱ्यांना सांगितलं होतं, मला सिडकोच्या नवी मुंबईमधल्या सगळ्या लँडची हिस्ट्री आहे माझ्याकडे, जर आमच्या मायका देवी मंदिराचं जर तुम्ही बांधकाम होऊ नाही दिलं ना तर कामोठ्या, कळंबोली, नवी मुंबई जेवढे अनलिगल मंदिर असतील ना सगळ्यावरती कारवाई करा, एका मंदिरावरती तुम्ही कारवाई करायची नाही. तर त्यांनी सांगितलं साहेब तुमचं मंदिर फास्ट करून घ्या. तर समाजातल्या बऱ्याच लोकांनी मी तुम्हाला सर्वांकडे इकडून तिकडून 10 लाख रुपये मदत करून दिली आणि ते मंदिर उभं राहिलं. हे मंदिर उभं राहण्याची गरज का आहे? कारण आज आपण इथं बसलोय ना, हे बी दुसऱ्याच्या छायाखाली बसलोय. आज पहिलं छाया आपलं उभं राहते जे कळंबोलीमध्ये आणि सानपाड्यामध्ये दुसरं. सानपाड्याची जर देशमुख साहेब अवस्था सांगतो, एवढं मोठं झगामागा ओपनिंग केलं, मोठमोठे मंत्री संत्री बोलवले आणि ते मंदिर सिडकोनी रिटर्न घ्यायला चालू केलं होतं, कारण की त्याचे पैसे द्यायला आपल्याकडे नाही, समाज करोडो नाही पण मंदिर रिटर्न चाललं होतं. तर त्या सानपाड्याच्या लोकांना म्हणलं समाजाचे येतील त्यावेळी येतील पैसे, जोपर्यंत ते मंदिर चालू आहे तोपर्यंत माझा फंड लागेल. आणि ते आज मंदिर प्लिनच्या वर आलेलं आहे आणि शेवटपर्यंत ते मंदिर बंद पडू देणार नाही. मी मोठं बोलणार नाही, पण मी ऍक्च्युली जे बोलणार ते खरं बोलणार.
कळंबोली शहरामध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींची 299वी जयंती साजरी होत असताना मंचावर उपस्थित आमचे तरुण सहकारी माननीय राहुलदादा हजारे, माननीय भरतजी नारनवर साहेब, माननीय सौ मोनिका महारनवर मॅडम, माननीय प्रकाशजी महारनवर, सुदाम झरक साहेब, डॉक्टर केशव काळे साहेब, डॉक्टर बिरुदेव गोरड राजुरे साहेब, माननीय नारायण खर्जे साहेब, माननीय विठ्ठल लवटे साहेब, माननीय रामचंद्र यमगर साहेब, माननीय शंकर शेठ विरकर, माननीय शीतलताई, माननीय देवीदास खेडकर, माननीय विष्णू देशमुख, माननीय सुरेश येळे, माननीय किरण शेठ धायगुडे, माननीय आबासाहेब घुटुकडे, माननीय रमेश अनुसे, माननीय संतोषजी घुटुकडे साहेब, माननीय शहाजी पाटील, माननीय रवी मेटकरी, त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवर, या मंडळाचे अध्यक्ष माननीय सतीशजी धायगुडे, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार, कार्याध्यक्ष, सहकार्याध्यक्ष आणि सर्व त्यांचं तरुण मंडळ, उपस्थित माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण बंधूंनो, मागच्या काही दिवसापासून रायगड, मुंबई आणि नवी मुंबई शहरामधील विविध ठिकाणी अहिल्यादेवींची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते. मला बऱ्याचशा ठिकाणी निमंत्रण दिलं गेलं होतं आणि या निमंत्रणासाठी विशेष करून आपल्या सर्व तरुण सहकाऱ्यांनी खूप फोर्स केला आणि तुम्ही कसल्याही परिस्थितीत कळंबोलीतल्या जयंतीसाठी आलं पाहिजे. एक महिन्यापासून, एक महिन्या अगोदर इथली तारीख ठरली होती आणि काल रात्री निघत असताना आमचे तरुण सहकारी दोघं चौघं अगोदर आले होते आणि त्यांनी सांगितलं की खूप जोरात पाऊस आहे. मी म्हणलं, आपला वेळ एक महिन्यापूर्वी घेतलाय, पावसात जरी जयंती साजरी करता आली तरी आपण करू, कारण हा आपला या देशामध्ये बरेचसे शूरवीर राजे महाराण्या होऊन गेल्या, त्यामध्ये सलग 28-29 वर्ष विधवा असताना स्वतःचे पती, स्वतःचे सासरे, स्वतःचा मुलगा वारला असताना एका हातामध्ये पिंड आणि एका हातामध्ये तलवार घेऊन ज्या राजमातेंनी राज्यकारभार केला, हा तुम्हा सोबत संपूर्ण देशाला ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्याच पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींची जयंती आहे, मग ती पावसातही आपण साजरी करायला आपल्याला कमीपणा वाटणार नाही. आज इथल्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी सामाजिक विकास संस्थेनं हे 12वं वर्ष आहे आणि ही जयंती साजरी होत असताना या ठिकाणी जे काही समोर बसलेले तरुण आहेत, मागं उभारलेले तरुण आहेत, यांनी 3-4 तास पावसामध्ये आपल्या राजमाता अहिल्यादेवींची जयंती आणि जयंतीची मिरवणूक मोठ्या उत्साहात साजरी केली. आपण सर्वांनी त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे. बरेचसा अहिल्यादेवींचा इतिहास त्या ताईनं आपल्या भाषणामध्ये सांगितला, पण 2-3 गोष्टी राहिलेल्या आहेत. हे पुण्यश्लोक ही पदवी या जगामध्ये फक्त 3 महान व्यक्तींना दिली गेली, त्यामध्ये राजमाता एक आहे. निश्चितपणे आपल्याला त्याचा अभिमान आहे. या देशामध्ये जवळजवळ 70% हा बळीराजा आहे, शेतकरी आहे आणि शेतकऱ्याचा जो 7-12 आहे याचे जनक सुद्धा पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी आहेत. अहिल्यादेवींनी फक्त महिलांसाठी नाही तरी पुरुषांसाठी सुद्धा एक आदर्श घालून दिलेला आहे. स्वर्गीय आबासाहेबांनी 60-70 वर्ष तालुक्याचा आणि सांगोला विधानसभेच्या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना सर्व महापुरुषांचा विचार त्या भागामध्ये रुजवण्याचा प्रयत्न चांगल्या पद्धतीने केला. पण ज्या पद्धतीनं अहिल्यादेवींनी महिलांची फळी उभा केली, त्याच पद्धतीने स्वर्गीय आबासाहेबांनी महाराष्ट्रामध्ये महिला सूतगिरणी उभा करण्याचा एक आदर्श या महाराष्ट्राला घालून दिला. आज या जयंतीच्या निमित्ताने घरी जात असताना आपण काय घेऊन गेलं पाहिजे? उत्सव हा साजरा केलाच पाहिजे, पण सोबत जात असताना प्रबोधित होऊन जाणं खूप गरजेचं आहे. या देशामध्ये अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा जवळजवळ 90-95% लोकांच्या पूर्णत्वात गेलेल्या. त्याच्यानंतरच्या मूलभूत गरजा काय आहेत तर शिक्षण आणि आरोग्य. या ठिकाणी माता भगिनी आहेत, वडीलधारी मंडळी आहेत, तुम्हा सर्वांना विनंती आहे की आपल्या कुटुंबातील जी काही लहान मुलं मुली आहेत त्यांना चांगलं शिक्षण देणं ही आपली जबाबदारी आहे. जर घरातला मुलगा शिकला, अधिकारी झाला किंवा व्यावसायिक झाला तर पुढच्या 3-4 पिढ्या चांगल्या पद्धतीनं त्यांचा संसार सांभाळू शकतात. मी सर्वांना एक विनंती करणार आहे की आपल्या मित्रमंडळीतील, या तालुक्यातील असतील नसतील, कुठल्या जाती धर्माचे, पण एखादा लहान मुलगा किंवा मुलगी गरीब घरातील असेल आणि त्याचं जर शिक्षण आर्थिक कारणाने राहत असेल तर मी तुम्हाला शब्द देतो की बाबासाहेब देशमुख त्या मुलाची जबाबदारी उचलेल. तालुक्यामध्ये आबासाहेबांच्या निधनानंतर सामाजिक काम करत असताना राजकीय पटलावरती एक एक पाऊल टाकत असताना आमच्या तालुक्यातील आणि मतदारसंघातील जी काही गरीब कुटुंबातील रुग्ण आहेत त्यांना माझ्या परीनं मी सहकार्य केलं. पण या ठिकाणी जी काही माता भगिनी आहेत, वडीलधारी मंडळी आहेत, तरुण बंधू आहेत, उद्योजक आहेत मंचावरती, तुम्हा सर्वांना विनंती आहे की या महाराष्ट्रातील तुमचा नातेवाईक असेल, मित्र असेल, कोणत्या जाती धर्माचा आहे, याच्या पलीकडे जाऊन जर एखादा गरीब रुग्ण आहे त्याचं जर छोटं मोठं ऑपरेशन असेल आणि तुम्हाला पुणे मुंबई सारख्या शहरामध्ये जर मोफत करून द्यायचं असेल तर बाबासाहेब देशमुख 100% तुम्हाला सहकार्य करेल.